नमस्कार मित्रांनो, टायटल तुम्ही बघितलंच असेल की वडिलांचे अस्थि विसर्जन करण्यासाठी आम्ही इथे dadar chaityabhumiला आलेले आहोत. प्रणाली, तिचे मिस्टर, प्रमिलाताई आणि मी. हे जे समोर दिसतंय ते तुम्हाला chaityabhumiचा प्रवेशद्वार आहे, जिथे आम्ही आता आत प्रवेश करणार आहोत. आणि ते जे आहे ते अशोक स्तंभ दिसतोय तुम्हाला आणि हा आजूबाजूचा परिसर परिसर ते जे आहे ते माता रमाबाई यांचं उद्यान आहे, गार्डन बनवलेलं आहे, ते मी तुम्हाला नंतर दाखवते. आता आम्ही समुद्रावर पहिल्यांदा जातोय अस्थि विसर्जनासाठी. तर इथे तुम्ही बघू शकता आज आहे ना भरती आलेली आहे समुद्राला, पाणी खूपच जवळ आलेलं होतं. त्यानंतर मग <clears throat> हे बघा, तुम्ही बघू शकता इथे संपूर्ण हा जो परिसर आहे तो dadar chaityabhumiच्या समुद्र किनाऱ्याचा आहे. बाबांसाठी चपाती आणि भाजीची शिदोरी आम्ही घेऊन आलो होतो. इथे प्रमिलाताईंनी बाबांच्या अस्थि विसर्जनाची म्हणजे पूजेची तयारी केली. आम्ही सगळ्यांनी बाबांना शेवटचं हात जोडले, म्हणजे आशीर्वाद घेतले त्यांचे, आणि मग तिथून आम्ही ते अस्थि घेऊन पाण्यामध्ये सोडण्यासाठी निघालो. प्रमिलाताईंनी हातात घेतलेले आणि नंतर आम्ही प्रमिलाताईच्या हाताला सगळ्यांनी हात लावला. पाणी जास्त <clears throat> पुढे आलेलो म्हणून प्रमिलाताईला आम्ही आधीच सांगितलेलं की जास्त आतमध्ये जाऊ नको पाण्याच्या. बाबाच हेच आता शेवटचा आधार होता आमचा, कारण आई आणि भाऊ तर आधीच गेलेले होते आणि आता <clears throat> बाबा पण गेले. आता फक्त आम्ही तिघी बहिणी राहिलेत. तर अशा प्रकारे बाबांच्या अस्थींचं विसर्जन केलं. फक्त एवढंच की भरती असल्यामुळे काय व्हायचं, त्या पाण म्हणजे लाटांमुळे कसं ती फुलं आणि अस्थी पुन्हा किनाऱ्यावर येऊ नये याची आम्ही खात्री करून घेत होतो. आम्ही बराच वेळ तिथेच पाण्याजवळच उभे राहिलो आणि बघत होतो की अस्थी परत येत आहेत का, कारण नारळ फुलं वगैरे ते तुम आपल्याला माहिती आहे की भरती म्हणजे ओहोटी जेव्हा होते तेव्हा किनाऱ्यावर बरंचसं जे पा पाण्यात सोडलेलं निर्माल्य जे असतं आपण ते पुन्हा किनाऱ्यावर येतं, म्हणून आम्ही बराच वेळ तिथे थांबलो, बघितलं. जेव्हा आम्हाला असं वाटलं की नाही आता अस्थी परत नाही येणार किनाऱ्यावरती याची खात्री करून घेतली, त्यानंतर मग आम्ही तिकडनं निघालो आणि तिथून मग आम्ही बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला अभिवादन करण्यासाठी आम्ही तिथे आलो. तुम्ही तुम्हाला माहिती आहे की बाहेरच इथे स्टॉल्स आहेत जिथे बुद्धांच्या, आंबेडकरांचे मूर्त्या, पुस्तकं आपल्याला मिळतात. तर इथे बघा, तुम्ही बघू शकता हा पूर्ण परिसर जो आहे dadar chaityabhumiचा आहे.
आणि इथे पूर्ण स्टॉल लावलेले आहेत. प्रणील प्र प्रणाली आणि आमच्या जावयांनी बरेचसे पुस्तकंसुद्धा घेतले इथे. आता इथे आम्ही अभिवादन करण्यासाठी निघालो आहोत आतमध्ये. आतमधला पण परिसर जर तुम्ही बघितला तर खूप स्वच्छ शांत आहे. गाभाऱ्याचा फोटो आणि व्हिडिओ काढायला बंदी असल्यामुळे ते तर काय मी तुम्हाला दाखवू नाही शकली, पण हे बाहेरचा जो परिसर आहे तिथे पूर्ण Dr.babasaheb ambedkar यांचे जे जे वंशज आहेत त्या सगळ्यांचे फोटो आणि माहिती तिथे लिहिलेली आहे. बरीच गर्दी होती त्या दिवशीसुद्धा. रविवारी आम्ही गेलेलो त्याच्यामुळे गर्दीच होती. तुम्ही बघू शकता, मी चारी बाजूचा परिसर तुम्हाला इथे दाखवते. प्रणाली आणि जावई बघा तिथे उभे आहेत. आम्ही पूर्ण चारी बाजूला म्हणजे वाचलं, सगळ्या ठिकाणी जाऊन बघितलं काय काय आहे. खूप छान. सहा डिसेंबरला तर काही आम्हाला यायला जमलं नाही बाबा बाबांमुळे, म्हणून मग आम्ही आज तिथे चैत्यभूमीला आलो आहोत. तिथेच आम्ही मग चपला वगैरे ठेवून आतमध्ये गेलेलो, दर्शन घेतलं. तिथून मग आम्ही बघू शकता तुम्ही बोधिसत्व Dr.babasaheb ambedkar स्मारक chaityabhumi dadar. तिथूनच मग बाजूला जे माता रमाबाई उद्यान आहे तिथे आम्ही गेलो. हा पूर्ण बाहेरचा परिसर आहे स्टॉलचा आणि इथे ह्या साईडला समुद्र आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान वाटतं इथे. असं वाटतं की इथेच म्हणजे बसून राहावं शांत. खूप सुंदर वाटत होतं आम्हाला इथे. मग हे बघा, आम्ही आता इथे गार्डनमध्ये आलो आहे, माता रमाई उद्यान. खूप छान छान झाडं लावलेली आहेत उद्यानामध्ये आणि खूप खूप सुंदर असं उद्यान आहे ते. इथे अशोक स्तंभ आहे, तुम्ही बघू शकता. इथून आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो.